हड. हट, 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 हट. डोलदऱ्यात जायचंय वनभोजन सोमवारी आणि खिचडी न्यायची आम्हाला. का बरं तर पोरं पण खिचडी नेणार आहे ना मम्मी. म्हटलं न्या मग जास्त शेंगदाणे टाकून. आणि कुठं तिथं धबधबा आहे म्हणे डोलदऱ्यात एक धबधबा आहे आणि एक फिरस्ते आईचं मंदिर आहे. ते दोन ठिकाणं दाखवणार आहे. खिचडी न्यायची डब्यावर. लय हाऊस बारकाल्या पोरांना खरंच नाही का हो? हड हट हड. बोला जय बाळमामा. हड. वरती लय पाऊस चालू आहे सारखा, पण आपल्याकडे बरं टाळलं बाई, नाही तर म्हटलं आज काय खरं नाही. आता एक नंबरला मतदान केले आहे, कोणाला सांगू नका बरं. <laughs> नाही नाही, कोणालाच नाही सांगत. दाजीबांना सांगते फक्त, अनिल दादानी एक नंबर मतदान केलंय म्हणून. दाजींना सांगते बरं का फक्त, त्या काय तिथं वाघूर लावी त्यात. अनिल दादा त्यांनाच सांगते फक्त, बाकी नाही कोणाला सांगत. जय बाळमामा, बाळमामाच्या नावाने चांग भले दादासाहेब. बोला पटापट. रामकृष्ण हरी. कुठे आहे? गेले का घरी का अजून बाहेरच आहे? मेंढर चरून शांत झालेत दादा आज. खायलाच भरपूर होतं. मेथीच्या भाजीच्या वावरात पण इथं आहे, त्याला पण लय खायला होतं. आता कोंडायच्याच आहे, दाजींचं चालले वाघूर लावायचं काम. हो. हड, फक्त दाजींना सांगितलं, कोणाला नाही सांगितलं बाकी. चरायला अडचण आहे पण चरायला भरपूर होतं. हड, शांत झालीत आता कोंडायचीच आहे. पण म्हटलं चला 5-10 मिनटं वाघूर बांधेपर्यंत घ्यावा लाईव्ह, नंतर चहा स्वयंपाक. चहा घेतला का दादा? बोला फटाफट, लाईक कमेंट्स करा सर्वांनी. बघा बकरं शांत झालेत, खायलाच भरपूर होतं आज ना, नो टेन्शन. गाडीवरती आहे, ओके, सावकाश चालवा गाडी.
मुलं दोन्ही पण शाळेत जातात का दादा? मोठे आहेत ना का छोटे आहेत अजून? छो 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 छो. हट. लाईक केलंय अशोक दादा, धन्यवाद. जय मल्हार, जय बाळूमामा. बाळूमामाच्या नावाने चांगले अशोक दादा. Good evening. झालं का? आपण लाईक केले आहे ताई साहेब. नमस्कार नमस्कार दादा साहेब. रामकृष्ण हरी, जय मल्हार. <laughs> काय झालं बाबासाहेब दादा? चहा घेतला का अशोक दादा? बोला फटाफट. बघा आमच्या गावचं वातावरण. मेंढर चरून. जय मल्हार ताई, जय मल्हार दादासाहेब, जय मल्हार. चरून शांत झाले, तिकडे चालले वाघूर लावायचं काम. आता कोंडायचे. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. आज भरपूर चारा होता, त्यामुळे नो टेन्शन, बकरं एकदम शांत आहे. आला एवढा मग आता वावरातच आहे आम्ही. जर पाऊस लागला तर मग वाडावरती घेणारी पटांगणाला निबराठाला कुठंतरी. हे काय वावरात वाडाय, ते काय वाघूर लावायचं काम चालले. कोंडायचेच आहेत आता एक 5 मिनिटात. पोट भरलंय त्यांचं, पण आता बळच धरलंय आपलं लावून नाही का. खायला भरपूर होतं, मेथीची भाजी होती, गवत होतं वावरात, खाली वाड्याला पण चारायला होतं भरपूर. 5:55 झालेत. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. धन्यवाद ननंदबाई. कशा आहात हो तुम्ही? आरतीताई, ताई कशा आहात तुम्ही? मी मस्त आहे. आणि तर ताई रामकृष्ण हरी हो. ताई 4 नंबर लाईक डन, धन्यवाद. ताई मी मस्त आहे. ताई मी मस्त आहे, तुम्ही कशा आहात? मी पण मस्त आहे. नारळ पाठवून द्या आणि तर ताई नारळ पाठवून द्या, तुमच्याकडं लय नारळ आहेत म्हणतात. सकाळी सकाळी रोज तुम्हाला नारळ गोळा करायचं काम असेल. लाईक करा, कमेंट करा पटापट सर्वांनी आमच्या लाडकी ताईला. हाय ताई, हाय मोठे दादा. असं काय कोणाला सांगू नका. बर बर. <laughs> पाऊस नाही का ताई? नाहीये नाहीये. नारळ पाठवा की मला. आणि तर ताई नारळ पाठवा. सकाळीच बघितला तुमचा व्हिडिओ. नारळ गोळा करायचं काम असेल सकाळी सकाळी. हो ताई नक्की. चहा झाला का? आणि तर ताई, आरती ताई चहा झाला का? मोठे दादा. ओम नम शिवाय, ओम नम शिवाय, ओम नम शिवाय.
बोला पटापट, लाईक करा, कमेंट्स करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. दादांचं काय चाललंय ताई? शेतात आहे का? मला रात्री कोणाच्या तरी लाईव्हला त्यांनी नमस्कार केला होता बरं का. शैला ताईंच्या का कोणाच्या तरी लाईव्हला. रामकृष्ण हरी रामकृष्ण. हो झाला ताई चहा, आम्हाला करायचं आहे आता. हर हर महादेव, हर हर महादेव. सर्व यूट्यूब फॅमिलीला श्रावण महिन्याच्या हार्दिक शुभेच्छा माझ्याकडून आणि माझ्या परिवाराकडून. बोला फटाफट बोला. विठू माऊलीला. अनिल मोठे मिस झाले काय? लाईव्ह वरती आले होते ना ते. <laughs> हा, तुम्हीच आहेत ते. <laughs> तुम्हीच आहेत ते. मोठे दादा, अनिल मोठे मिस झाले काय? लाईव्ह वरती आले होते ना ते. तुम्हीच आहेत ते अनिल मोठे दादा. फसवताय काय ताईला? हिलारी, तुम्हाला पण खूप खूप शुभेच्छा ताई. तुम्हाला पण ताई साहेब खूप खूप शुभेच्छा. नाही, मी त्यांची बायको. ओके. विद्याताई, रामकृष्ण हरी, जय मल्हार. आले होते दादासाहेब, आत्ता चालते लाईव्हला. केले असतील 4-5 कमेंट केले असतील. विद्याताई जय मल्हार, जय बाळूमामा. रामकृष्ण हरी. विद्याताई, झाला का चहा पाणी? मी बाहेरच आहे, अजून नाही गेलो घरी. हो का? विद्याताई आहे का? वहिनी साहेब रामकृष्ण हरी, जय मल्हार, जय बाळूमामा. विद्याताई बोला. नाही अजून चहा पाणी नाही झालं का? चालते चालते. आलते दादा साहेब, पहिल्या त्यांच्याच कमेंट होत्या. आले आले तेव्हा का आहेत अनिल दादा. <laughs> चला आज जोडीनं आले तुम्ही ताईच्या लाईव्हला. स्वागत आहे तुमचं. मामा बाळूमामाच्या नावाने चांगले. विद्याताई बघितले का तुम्ही आमचा प्रपंच वाड्यावरचा? अनिल दादांना दाखवतो का तिकडे काय साहेब असं काय आहे ताई? आम्ही दोघे जोडीने कमेंट करत आहेत. Okay okay. बघा तिथं हे वाडा आहे आपला. जोडीनेच छान वाटतंय जरा. हो, राजा राणीची जोडी छान आहे बरं का, पण एकच नंबर. होड बोला बोला. विद्याताई काय चाललंय? बोल विद्या, काय म्हणतेस? <laughs> विद्याताई बोला आता. भाऊरायांसोबत माझ्या काय म्हणताय? ताई मी येते परत मी. हो ताई चालते. अनिता ताई बाय, काळजी घ्या, या पुन्हा. काय नाही काय नाही म्हणतायत. जेवणाची तयारी करा विद्याताई संध्याकाळची. <laughs> काय नाही म्हणताय तर. काय भाजी बनवायची आज? स्पेशल मेनू भाऊ वहिनीच्या, दादा वहिनींच्या घरी असंच काय नाही. भाजी काय आज मुंबईला तुमच्याकडे स्पेशल मेनू?
विद्याताई या भेटायला. हो का विद्याताई, भेटायला या एकदा दादांना घेऊन संगमनेरला. हा ताई, चालू आहे त्याचीच तयारी. हो, चालू द्या, चालू द्या. संध्याकाळचं पण तुम्हाला परत जोडीने लाईव्हला बसावं लागतंय. स्वयंपाक बनवून ठेवला तर मुलं पण जेवतात आणि आपल्याला पण जेवता येते. आम्ही पहिलं वॉच टाईम पूर्ण व्हायच्या अगोदर जोडीनेच लाईव्ह घ्यायचो ना, तर एक एक जण जेवायचं. अगोदर ते जेवायचे, नंतर मी जेवायचे. आम्ही पण लई लई दिवस म्हणजे नाही का पार 10, 10:30 वाजेपर्यंत लाईव्ह घेतली. आता नाही आम्ही घेत लाईव्ह जास्त. आता एक एक जण येते. आता वॉच टाईम पूर्ण झाला आहे ना आमचा. आता तसं ते आपलं थोडं वेळ लागली लाईव्ह घ्यायची म्हणून घ्यायची. हां ताई, चालू आहे त्याचीच तयारी. भाजी काय बनवणार आहे? नमस्कार. जय मल्हार. कुठे आहेत आता मेंढपाळ? आम्ही आहे वसंत संगमनेरला. मुगाची डाळीची भाजी, भात, चपाती. अरे वा, छान. ओके, जेवायला या दादासाहेब लवकर. मस्त बेत आहे आज वहिनींचा. काहीतरी बनवायचं. <laughs> हो ना, काहीतरी बनव. मी सकाळी गवारीची भाजी बनवली होती. घ्यावडी. काहीतरी डोकं लावायचं रोज, काहीतरी बनवावं तर लागणारच आहे ना, बनवल्याशिवाय तर पर्याय नाही. य य य. घ्यावडी. कमेंट करा पटकन अनिल दादा, विद्याताई. का कमेंट अडकल्यात? गाई बघायला गेल ते, गाईनं कुठं तरी गुंगारा मारला. पर अशी डोळ्याची पापणी नाही पडून देत, लगेच निघती कुठं बी. आत्ता वळून आणली होती एकदा. बोला, कमेंट अडकल्यात काय अनिल दादा, विद्याताई? कमेंट टाका बरं कोणीच तिला, नाहीतर लाईव्ह बंद करायला मला होतंय. रेंज प्रॉब्लेममुळं कमेंट पण अडकल्यात कधी कधी. य य य य य य. आ इथं खाली गेली ती मावशी, वळून आणली होती, पण आता कुठे गेली काय? य खिलार, य य य.